अतिक्रमणाबद्दल चर्चा खूप होती, कधी कारवाई व्हायची, कधी व्हायची नाही. तुम्ही आत्ता प्रोबॅबली भारतातली सगळ्यात मोठी कारवाई केली आहे त्या एरियामध्ये, पिंपरी चिंचवडमधल्या. काय केलं नक्की, का केलं, त्याचं काय रिॲक्शन आहे, हे ऐकलं नाही तर ही मुलाखत अपूर्ण.
<laughs> विनायक, जे कुदलवाडीची जे कारवाई कदाचित तुम्ही जे रेफर करत असणार आहे, तर त्याचा एक थोडा आता तुम्ही विचारला महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तर मी 5-10 मिनिट कदाचित त्याच्यामध्ये घेणार आहात. कुदलवाडीचं जे संपूर्ण जे प्रॉब्लेम आहे ते जुना प्रॉब्लेम आहे, शहरासाठी जुना प्रॉब्लेम आहे. आणि जे तुम्ही एक सुरुवातीला एक प्रश्न विचारला होता की गाव कधी आपल्या शहरामध्ये आलं पाहिजे, तर त्यावेळीची कदाचित प्रॉब्लेम आहे जेव्हा हा संपूर्ण एरिया आपल्या सिटीचे फ्रिंजेसला होता, जेव्हा आजूबाजू रेसिडेन्शियल एरिया डेव्हलप झाला नव्हता. And this entire informal economy, if I could say, it is illegal as well, but I am using informal, but it is informal plus illegal economy was operating out of that entire area. मागचे तुम्ही 7, 8, 10 वर्षाचा जर विचार केला तर त्याच्यामुळे आता भरपूर प्रॉब्लेम व्हायला लागला. तुम्ही कुदलवाडी एरियाजमध्ये आगीचा जर विचार केला ना, तर आगी every year in Kudalwadi have range from 82 to 60 to 50 to 40. This is the range of fires in Kudalwadi every year for the past 7 to 8 years. 2023मध्ये तलवडेमध्ये, not very far from Kudalwadi, एक असं दुर्दैवी एक घटना घडली, त्याच्यामध्ये 13 लोकांची मृत्यू झाली एक इंडस्ट्रियल एस्टॅब्लिशमेंटमध्ये. आणि कशामुळे? फायर रिलेटेड काही त्यांच्याकडे काही खबरदारी घेतली नव्हती. लोक काम करत होते, शटर डाऊन होतं, ते शटर उघडता सुद्धा त्यांना आला नाही आणि आत ते सगळेचे सगळे म्हणजे अगदी बर्न होऊन गेले. त्याच्यानंतर लेबर लॉज काही फॉलो केले जात नाही, MPCB पोल्युशनच्या काही फॉलो केला जात नाही. त्या आगीच्या घटनाच्या नंतर आमच्या लक्षात आलं की कुठेतरी आपल्याला इंटरव्हीन करण्याची गरज आहे. म्हणून महानगरपालिका म्हणून जानेवारी 24पासून आपण लोकांना फायरच्या संदर्भातले नोटिसेस द्यायची सुरुवात केली होती. आणि आम्ही असं पण म्हटलं होतं, जर तुम्ही फायरच्या संदर्भातले हे फुलफिल केले नाही तर आम्ही डिमॉलिशन करणार आहोत. जानेवारी 2024मध्ये आपण सर्वात आधी जे आमची DP road आहे आणि ह्या संपूर्ण भागामध्ये आपला एक सुद्धा रिझर्वेशन डेव्हलप नाही आहे, DP road develop नाही आहे, टाउन हॉल डेव्हलप नाही, पार्क डेव्हलप नाही, शाळा डेव्हलप नाही, because त्या सर्व याच्यावर अतिक्रमण होतं, एन्क्रोचमेंट होतं. जानेवारी 24पासून आपण 30 मीटर DP रोडच्या डेमॉलिशनची कारवाई सुरुवात केली. जवळपास 110 स्ट्रक्चर आम्ही डेमॉलिश त्यावेळी केले होते. त्याच्यानंतर डिसेंबर 17 आणि 18 डिसेंबर 2024मध्ये सुद्धा आपण 24 मीटर DP road, 18 metre DP रोडचे जवळपास 120 स्ट्रक्चरचे डेमॉलिशन केले. जानेवारी फर्स्ट वीकमध्ये ह्या संपूर्ण जे बॅकग्राऊंड आहे आणि याच्यामध्ये एक सर्वात मोठा जे बॅकग्राऊंड मी सांगायला विसरलो, तो आहे तुमच्या नदीचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण. Kudalwadi Nala is the single biggest source of pollution to Indrayani नदी. आणि जे आपण इंद्रायणीमध्ये फेस बघतो, वारकरी संप्रदायाची खूप म्हणजे असा एक भावना जुडून इंद्रायणीशी आहे. Kudalwadi Nala is one of the biggest contributor or was one of the biggest contributor. इतर पण म्हणजे त्याच्यामध्ये गोष्टी आहे, PCMCच्या बाहेरची पण गोष्टी, तळेगाव, चाकण वगैरे बरेच भागाची गोष्टी आहे. पण Kudalwadi Nala was one of the biggest contributor to that. आणि हे सगळं जे आपलं स्क्रॅप शॉप्स आहे, सगळा इलिगल इंडस्ट्रीज आहे, त्यातून वाहून जाणारा सगळा केमिकल्स, सगळे heavy metals etcetera were flowing through the Kudalwadi Nala directly to the river because it is very near. Kudalwadi area is actually situated right on the Indrayani river. हा संपूर्ण एरियाचा जर आपण विचार केला तर या संपूर्ण बॅकग्राऊंडमध्ये MPCBच्या कन्सेंट टू ऑपरेट नाही, कन्सेंट टू एस्टॅब्लिश नाही, पोल्युशन बोर्डचा काही आपला हे नाही आहे, लेबर नॉर्म्स काही फॉलोड नाही आहे, रिव्हर पोल्युशन आहे, एअर पोल्युशन आहे, फायर नॉर्म्स काही फॉलोड नाही आहे, बिल्डिंग परमिशन फॉलोड नाही आहे, झोनेशन फॉलोड नाही आहे. हा अख्खाचा अख्खा area, majority almost 90-95% area is entirely residential. तरी पण त्याच्यामध्ये industrial units, illegal units, scrap shops वगैरे होती. म्हणून आम्ही तो निर्णय असा घेतला की कधीतरी आपल्याला याच्यामध्ये एक असा ठोस निर्णय घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला हे डिसिजन घ्यावं लागणार आहे for the benefit of the city. पहिल्यांदा PCMCमध्ये घडला नाही आहे. जेव्हा ओल्ड मुंबई पुणे 2007-8मध्ये रुंदीकरण करण्यात आलं होतं, तो 30 मीटरवरून 60 मीटरचं रुंदीकरण करण्यात आलं. खूप मोठ्या प्रमाणात त्यावेळी डिमॉलिशन करण्यात आली होती आणि त्याचे बेनिफिट्स आत्ता तुम्हाला दिसत आहे. तुम्ही पुण्यातून बाहेर पडले, तुम्ही हॅरिस ब्रिज क्रॉस केला की सरळ मोकळा मार्ग, जवळपास मोकळा मार्ग तुम्हाला आपला निगडी भक्तिशक्तीपर्यंत भेटतात. त्याचं कारणीभूत मागचे 10-15 वर्ष आधी घेण्यात आलेला तो ठोस ठाम निर्णय होता, ज्यावेळी तुम्ही रोडला वायडन करून 60 मीटरपर्यंत केला. तसंच आपण निर्णय जनवरीमध्ये घेतला. जनवरीमध्ये आपण नोटिसेस द्यायची सुरुवात केली. जवळपास 5000 एक इंडस्ट्रियल युनिट्सला आपण, म्हणजे स्क्रॅप शॉप, इंडस्ट्रियल युनिट्स, त्यांना आपण नोटीस दिला. तर नोटीस आपण, आणि याच्यामध्ये एक जे थोडंसं सांगणं गरजेचं आहे, राजेंद्र बडजातिया वर्सेस UP आवास आणि विकास निगममध्ये सुप्रीम कोर्टची एक जजमेंट नोव्हेंबरमध्ये आली, म्हणजे सप्टेंबरमध्ये आली होती. त्याचं एक मॉडिफिकेशन सुप्रीम कोर्ट, ऑनरेबल सुप्रीम कोर्टनी नोव्हेंबरमध्ये केलं, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टनी खूप स्ट्रिक्टली एन्क्रोचमेंट अँड इलिगल स्ट्रक्चर्सला घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप अगदी सुस्पष्ट केलेलं आहे की तुम्ही 30 वर्षापासून प्रॉपर्टी टॅक्स भरताय, तुमच्याकडे बिजलीचा बिल आहे, पाण्याचं कनेक्शन आहे, काही फरक पडत नाही. Once it is illegal, it is illegal, it cannot be legalise to that extent. आणि सुप्रीम कोर्टची त्या जजमेंटप्रमाणे आम्ही लोकांना 15 दिवसाचा नोटीस सुप्रीम कोर्टनी म्हटलं आहे, MRTPचे प्रमाणे आपला आपण त्यांना नोटीस दिला.
जनवरीचे शेवटच्या आठवड्यामध्ये आम्हाला कारवाई घ्यायची होती. 26 जानेवारी वगैरेमुळे आम्ही थोडा त्याच्यामध्ये उशीर झाला. 30-31 जानेवारीला जेव्हा आपण कारवाई करायला गेलो, खूप मोठा जनमानस त्या ठिकाणी एकत्रित झाला. 3, 3.5, 4 हजार लोक होते. त्यांच्यासोबत आपण नेगोशिएट केला. सर्वांनी त्याच्यामध्ये वेळ मागितली. आपण त्यांना जवळपास 7 दिवसाची त्याच्यानंतर वेळ दिली. आम्ही म्हटलं की 7 दिवस तुमच्याकडे आहे, तुम्ही सगळं तुमच्या कृपया करून हे सगळं सामान आणि इतर गोष्टी तुम्ही काढून घ्या. कदाचित काही लोकांना तरी सिरियसनेस कळाली नाही. त्यांना असं वाटलं असेल की आपण करणार नाही किंवा आपण बॅक ट्रॅक होणार किंवा आपण तो स्टेप घेणार नाही वगैरे वगैरे. पण आम्ही आमचा इंटेंट त्याच्यामध्ये क्लिअर केला होता. मध्यांतर याच्यामध्ये काही लोक 4 फरवरीला हायकोर्टचे दिशेने गेले. हायकोर्टनी 4 फरवरीलाच 29 पिटिशन फेटाळून टाकली. टोटल जवळपास 90 पिटिशन दाखल झाली होती. 4 फरवरीच्या हायकोर्टचे फेटाळल्यानंतर काही लोक सुप्रीम कोर्टच्याकडे गेले. तीन पिटिशन सुप्रीम कोर्टमध्ये दर्ज झाली. सुप्रीम कोर्टने सुद्धा पिटिशन फेटाळली आणि त्याच्यानंतर 8 फरवरीपासून आपण ती कारवाई सुरुवात केली. मोठी कारवाई होती, सर्वात मोठी वगैरे मी त्याला काही म्हणणार नाही विनायक, because एखादा काही डेमॉलिशन करताना असा खूप असा इमिजिएटली खूप हे करतोय तसा काही मुद्दा राहत नाही. पण in the long term benefit of the city, I think those are the steps that we need to take sometimes, so that याचे पुढे एक ऑर्डर्ड डेव्हलपमेंट करायला सिटीचे मार्फत खूप एक स्ट्रॉंग मेसेज जायला हवं की any unordered, any unplanned development we will not allow किंवा आमचं झिरो टॉलरन्स पॉलिसी आम्ही सिटीच्या प्रमाणे त्या हिशोबाने त्यामध्ये ठेवणार आहोत. त्याच्यानंतर पुन्हा 13 फरवरीला जवळपास 52 पिटिशन हायकोर्टने रिजेक्ट केले. तो ऑलमोस्ट 90 पिटिशन हायकोर्टने याच्यामध्ये रिजेक्ट केला. त्यांनी त्यांचे मुद्दे मांडले, आम्ही आमचे मुद्दे मांडले आणि ते सुप्रीम कोर्टचे जजमेंट इतर याच्यामुळे हायकोर्टने आम्हाला आमचे ॲक्शनला संपूर्ण याच्यामध्ये पाठिंबा दिला आणि ते ॲक्शन जवळपास 4111 स्ट्रक्चर्स आपण काढू शकलो. Almost about 827 acre area. Majority is private, but there is a large area which is for government reservation. आम्ही गव्हर्नमेंट रिझर्वेशन आता डेव्हलपमेंट पण करायची सुरुवात केली आहे. आणि याच्या पुढचा जे आमचा टप्पा आहे की त्या एरियाचं प्लॅन्ड डेव्हलपमेंट कसा करता येईल, जेणेकरून आजूबाजूचे रेसिडेन्शियल एरियाला आज रोजी प्रॉब्लेम होतो ती ते होणार नाही. ज्याच्यामध्ये जे सर्व इलिगल सेटलमेंटमुळे जे काही वेगवेगळे त्याचे एक आयाम होते प्रॉब्लेमचे, ते आयाम पुढे राहणार नाही and that area gets elevated from all point of view, local लोकांचे पॉईंट ऑफ व्ह्यूने, जे भूमिपुत्र ज्याला म्हणतो, जे ओरिजिनल लँड ओनर्स आहेत त्यांचे पॉईंट ऑफ व्ह्यूने, and from an employment generation point of view, how that entire area can actually become sort of a this thing that if you demolish, what can be done further in terms of a planned development is something that we are planning going forward.
इतका मोठा area, as good as a small city, दरवेळेला असं वाटतं आजूबाजूला आम्ही फिरताना की तेवढ्यापुरती होती कारवाई आणि परत लोक येतात किंवा ते बनवलं जातं आणि it becomes a yearly routine. आणि ह्या सगळ्यामध्ये काही वेस्टेड इंटरेस्ट असतात किंवा त्याची एक वेगळी economy, despite everybody, every stakeholder knows it is illegal, बनती आणि then it becomes too big to fail.
How it's going to go ahead with all of these aspects with respect to Kudalwadi?
So we've kept an absolute zero tolerance towards any new development. And that's not even happening also. पण त्याच्यामध्ये त्याला चेक करायला ड्रोनच्या सर्वेपासून, आमची रेग्युलर लोकांची व्हिजिटपासून सगळं आपण त्या ठिकाणी करतोय, जेणेकरून नवीन काही इलिगल स्ट्रक्चर त्या ठिकाणी येणार नाही. पुढच्या डेव्हलपमेंटसाठी I think there are various planning tools that we can use. तो TPS स्कीमपासून तो आपला लोकल एरिया प्लॅन वगैरे खूप त्याच्यामध्ये एक प्लॅनिंग टूल आपण वापरू शकतो, ते आपण आत्ता वापरणार आहोत, जेणेकरून त्या एरियाचं एक प्लॅन डेव्हलपमेंट व्हावा, लोकल लोक जे ओरिजिनल लँड ओनर्स आहेत त्यांनासुद्धा बेनिफिट राहावा, सिटीलासुद्धा बेनिफिट त्याचा व्हावा. आणि एक असा खूप मोठा एक एरिया असा डेव्हलप झाला आहे that can actually become a very big employment generation or employment generating area. आता प्रत्येक बरेच लोकांनी असं पण म्हटलं की बरेच लोकांच्या त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट गेला, पण that is a balance of favour that every city will have to take. Can you say that a illegal occupation or a illegal business is good only because it's providing employment? I don't think so. बरेच इतर त्याचे मुद्दे जे एअर पोल्युशनचा, वॉटर पोल्युशनचा, आजूबाजूचे राहणारे लोकांना त्रास, इतर काही जे काही त्याच्यामध्ये इलिगल आपल्या सेटलमेंटमुळे जे मुद्दे होतोय, can we keep saying only because it's providing employment it should be allowed to be operate? I don't think so. I think every city will have to take that call. एक शेवटचा एक मुद्दा सांगतो. बऱ्याच आता एक डेटा आज रोजी फिरताय, it is correct also, तर 2047मध्ये माननीय पंतप्रधान महोदयांनी विकसित भारतचं जे ब्रीदवाक्य दिलं आहे त्याच्यामध्ये urban India is going to be a major driving force for the economic engine of the whole country. More than 50% of the urban area जे तुम्ही 2047मध्ये असणार आहे ते अजून बनलेलाच नाही आहे. म्हणजे पुढचे आपले 25 ते 30 वर्षामध्ये पुढचा जे त्यावेळी असणारा more than 50% urban area is still not built. So do we want to move on the same path where it is unplanned development, where it is illegal buildings, etc., etc., or do we want to take a different view? Do we want to take a different trajectory where you start saying, ki, boss, unplanned development will not be tolerated here forward? I think we need to take the second route, because the India, urban India that we imagine for 2047 cannot take the same route at many places that we've taken. Maharashtra has been a pioneer in urban development in India. बरेच जे काही इनोव्हेशन आता अर्बन डेव्हलपमेंटमधून येत आहे, जे इतर राज्य फॉलो करतात, सगळे महाराष्ट्रामधून सुरुवात झाली आहे. Town planning scheme, Model Colony in Pune is the first town planning scheme in India, almost the first. Jamalpur in Ahmedabad and Model Colony in Pune. पण याचे पुढे जे काही सगळं आत्तापर्यंतचा आपला एक्सपिरियन्सेस आहे त्यांना घेऊन पुढचा आपलं जे अर्बन डेव्हलपमेंटचा जे आपला संपूर्ण एक ट्रॅजेक्टरी आहे त्याच्यावर I think आपल्याला एक फोकस करण्याची गरज लागणार आहे. आणि actions like this are only a strong this thing from the government, from the city administration, that it is not going to be business as usual, that we are going to be strict on that. After that also our actions are continuing. Kudalwadi was just one area. Other scrap shop area ज्या ठिकाणी आहे, कालेवाडी असो, पिंपरी असो, विशेषतः जे नदी पात्रात आहे त्यांना आम्ही नोटीस दिलं आहे, तिथे पण आपण कारवाई करणार आहोत. दत्त मंदिर रोड 24 मीटर होती, त्याला वायडन करून आपण 45 मीटर केला. जवळपास 101 आपण डेमॉलिशन केला. कालच आपला चिखलीमध्ये सानेवस्ती रोड आहे, जे काही 9 ते 10 मीटरची होती, त्याला आपण 24 मीटरपर्यंत वायडन करतोय. डेमॉलिशन मागचे 3 दिवसापासून सुरू आहे, याचे पुढे पण सुरू राहणार आहे. बरेच आपण DP road या वर्षी घेतोय. त्या DP रोडमध्ये बरंच आपल्याला एन्क्रोचमेंट जे आहे, जे रोडवरचं आहे संपूर्ण, so that entire DP road can be develop to the full width, we are doing that and we'll be continuing that.
Sir, thank you very much. खूप सविस्तर गोष्टी आम्हाला कळल्या with respect to planning, how it is happening. तुम्ही वेळ दिलात, इतका सविस्तर वेळ दिलात, त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you.